अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
अतिग्रे तालुका हातकणंगले येथील संजय घोडावत इंटरनॅशनल school day boarding school विभागाचा क्रीडा महोत्सव उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री अण्णासाहेब जाधव उपस्थित होते. मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले, खेळाडूंनी खेळामधून तात्पुरता आनंद घेण्यापेक्षा त्याच्याकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहावे. विविध खेळातील कौशल्ये आत्मसात करावीत. खेळ जीवनात शिस्त, अनुशासन शिकवत असतो. खेळातूनच देशाचे आदर्श नागरिक घडवत असतात, असे मत त्यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या संचालिका प्राचार्य सस्मिता मोहंती या होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना शाळेच्या संचालिका प्राचार्या सस्मिता मोहंती म्हणाल्या, विद्यार्थ्यांनी खेळाकडे करिअर म्हणून पाहावे, असा संदेश त्यांनी आपल्या मनोगतातून दिला. दरम्यान सर्व विद्यार्थ्यांनी हाऊसनुसार प्रमुख अतिथींना मानवंदना दिली. त्यानंतर क्रीडा ज्योतीचे पूजन करण्यात आले. मान्यवरांनी विद्यार्थ्यांना क्रीडा शपथ दिली. अग्नी हाऊस, त्रिशूल हाऊस, आकाश हाऊस व पृथ्वी हाऊस या गटांतर्गत विविध स्पर्धा पार पडल्या. 100 metre, 200 metre, 400 metre, 800 metre running, थाळीफेक, गोळाफेक, लांब उडी, उंच उडी, रिले, कुस्ती, टेनिस, स्विमिंग, आर्चरी, शूटिंग या वैयक्तिक खेळांसोबतच basketball, football, cricket, kabaddi, volleyball, योग स्पर्धा, बुद्धिबळ, जुडो, कराटे, तायक्वांदो यासारख्या सांघिक खेळांच्या स्पर्धाही पार पडल्या. यावेळी पालकांसाठीही विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये 50 मीटर रनिंग, रस्सीखेच, कोन रेस यासारख्या विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी बोर्डिंग स्कूलचे प्राचार्य डॉक्टर HM नवीन, डे बोर्डिंग स्कूलचे प्राचार्य अस्कर अली, ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य नितेश नाडे, सर्व शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी वार्षिक क्रीडा महोत्सव स्पर्धा यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाच्या उत्कृष्ट नियोजनाबद्दल चेअरमन संजय घोडावत व विश्वस्त विनायक भोसले यांनी सर्वांचे अभिनंदन केले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.